बरोबर.
आज मनसोक्त शॉपिंग करेल. तुम्ही काय नीट मला शॉपिंग करून नाही दिली.
तुला नाही करून.
त्या दिवशी.
आता ते त्या दिवशी बॉम्बेशी आले हो आवरी शॉपिंग करून, तरी पण आता चालले बहिणीशी बरोबर शॉपिंग करायला ठाण्याला. तर बघू आता, मी तर करायचं, मी जाणार नाही, हिला नाक्यावर सोडताव आणि जाते, हिला पाठवतो बहिणीशी बरोबर.
आज मनसोक्त शॉपिंग करेल. तुम्ही काय नीट मला शॉपिंग करून नाही दिली.
तुला नाही करून नाही दिला तर तुला सोडता, तुला काय करता ते कर. बेटा, आलो हा लगेच सोडून.
दरवाजा लावू चिंबोरी.
अरे जगा हा, चल आता यांना पाठवलंय गेले बहिणीशी बरोबर. आता कधी शॉपिंग करताना बघू.
हा, दाखवतो. साईज काय आहे ताई? साईज
2 8.
येणार ताई वरती कुंदनचे बांगड्या बघायला वरती.
चालेल, खाली नाही का?
खाली मागू का?
हा, इथे चला.
वरती व्हेरायटी आहे म्हणून सांगतो. त्या दिवशी तुम्ही बघून डिस्प्ले मध्ये बघून घ्या. ते पुढे गेले आणि इकडे गेले.
हो.
दोन सहा आहे ना ताई?
2 8.
90च आहे.
नाही, ते नका काढू. अशामध्ये आहेत का आणखी?
हे.
नाही, ते सेम आहेत ना बघा.
आहे ना, ठीक आहे ना. हे थोडं महाग आहे, 6090च आहे.
आणि हे मला तेवढी नको, मला ना 2-2.5 पर्यंत पाहिजे.
दोन अडीच पण.
गोल्डन जास्त नको मला.
गोल्डन जास्त वर असतात ना, म्हणून हे जे पॉलिश वगैरे खराब नाही.
नाही नाही. फक्त मोठी केसांना लावायची.
बस, ऑफकोर्स मेकिंग आहे. हे चार आणि हे चार ना?
मग तुला काय झटलेलं मी त्या टाक मध्ये.
म्हणजे हा झालंय.
IT Kundan के.
अजून असं काय स्वस्त्यात असेल तर दाखव.
हे काय ताई, पुन्हा दे म्हणून काढला ना एक साईड.
तुळसी.
पूजेचा बिजेचा सगळं सामान आहे.
अरे बाई, कांदा बटाटावाला आहे.
काहीतरी किती भारी बघ नाही हे बघ.
काही नाही ना आता घरात.
माझी गाडी.
पुडी 50चे 5 आहे.
आणि सोनचाफा?
20 रुपयाला 4 आहे, 6 आहे.
मस्त वाटतंय ना?
हा का?
काय आलं?
आणि या टुपल्या याच्या नाही आपल्या आपण वापरता नाही ना.
नाही नाही, काय नाही.